वडिलांनी ऐकलं, वडिलांच्या डोक्यात आग शिरली आणि तेवढ्यात आईने पुंडलिकाच्या पायावर डोकं ठेवलं की पुंडलिका माफ कर रे. आणि ते दृश्य बघण्यासारखं नव्हतं. पुंडलिकाच्या वडिलाच्या काळजात आग आग झाली की ज्या आईने त्याला जन्म दिला त्या आई त्याच्या पाया पडावं आणि एका मुलाने तिला असं लाथ मारावी. साष्टांग दंडवत त्याच्या आईने त्याच्या पायावर घातला, पण तरी पुंडलिकाने पुन्हा लाथ मारली. पण आता पुंडलिकाचे वडील धावत धावत आले. ती जी कपडे पुंडलिकाने टाकले होते खाली ते उचलले आणि म्हणले चाललो मी, मला गरज नाही कोणाची. चालत चालत जात होते, पण तेवढ्यात पुंडलिकाच्या आईने हाक मारली, काय हो रागावलात का? आपलंच बाळ चुकलं असेल, रागारागात मारली असेल एखादी लात, काहीतरी बोलला असेल, जाऊ द्या. आपलेच दात आणि आपलीच जीभ आणि आपलेच ओठ, जीभ दाताखाली चावली म्हणून कोणी बत्तीशी पाडतं का? ती ऐकलं वडिलांनी आणि त्यांना नवल वाटलं की अगं खरंच म्हणतात, आईच्या मायेला काही लाज नाही ना, हे खरंच म्हणतात, हे आज मी अनुभवलं. ते म्हणतात की अगं तू ज्या बाळाला जन्म दिलास त्याने तुला लाथ मारली आणि अजून तू म्हणतेस की जाऊ दे आपलं लेकरू आहे, कोणी बत्तीशी पाडतं का? ते म्हणतात तू थांब, पण आता माझी काही इच्छा नाही या घरात थांबायला. ते निघायला लागतात, पण पुंडलिक पुंडलिकाची आई सुद्धा थांबत नाही. ती परत हाक मारते, काय हो तुम्हाला वाटलं मी असं एकटी थांबेन? बाराने संसार मी तुमच्यासोबत काढला आणि आता चार दिवसासाठी पोरांसोबत थांबेन, हे शक्य नाही, मी पण येणार तुमच्यासोबत. पण परत वडील म्हणाले की नाही ग, तू नाही राहू शकणार, आता तुझा इथून पाय निघायचा नाही. सारखं पुंडलिक काय करत असेल, तो तो आता काय करत असेल, जेवला असेल का नाही, असं तू सारखं तुझ्या मनात विचार येतील, तू नाही राहू शकणार, तू इथंच थांब. पण आई म्हणाली नाही हो, येईल तर तुमच्यासोबतच येईल. आणि ती पुन्हा म्हणते की धन्य भाग्याची आहे व माझा भ्रतार माझा देव. ती म्हणते पती परमेश्वर जिथं तुम्ही राहाल तिथंच मी राहील. ठीक आहे म्हणते वडील, चल तुझी तयारी असेल तर चल. अजून पण पुंडलिकाच्या आईच्या मनात असं वाटत की आज अजून तर पुंडलिक म्हणेल की थांब आई जाऊ नको. ती वाट बघत असेल तो कधी म्हणेल काय, कधी मला माझा पुंडलिक माझा लेक मला आवाज देईल की थांब माझं चुकलं. पण पुंडलिक रागारागात असतो, त्याला काही सुधरत नसते की तुम्ही जावा आधी, मला तुमचं तोंड बघायचं नाही. मग ती तुझं तिचं लुगडं तिची चोळी घेते आणि घराच्या बाहेर पडते. चार पावलं चढते की तिला परत मागवून बघते. तिला वाटतं की मला भास होत आहेत, तिला असं वाटतं की माझा लेक मला आवाज देईल, माझ्या पोटचा गोळा आहे की असं माझं रक्त मला माझ्या विरोधात जाणार नाही, मला एकदा तरी माझी माझी माफी मागेल, मला थांबवायला येईल. पण तसं काही झालं नाही. ते चार पावलं चढायची, पुन्हा मागे येऊन बघायची आणि गावच्या वेशीपर्यंत जात जात वडील परत म्हणले की आई तू नको येऊ ग. वडील जरी नसले तरी आईची माया लेकराला लागतेच.
त्यावेळेस ती म्हणली, का हो मागं वळून बघितलं म्हणून असं म्हणताय का? आता मागेही नाही वळून बघणार, आता मी तुमच्या सोबतच येईल. ते म्हणले, नाही नाही ऐक, तू थांब, त्याला गरज आहे तुझी, पोरगा आता संतापलंय. मी जरी मला कुठं आजारपण आलं, मला जरी माझी तब्येत खलावली तरी मी तुला सांगेन, तुझ्यापर्यंत तो संदेश पोहोचेल, पण तू आता नको येऊ. पण ती ऐकायला तयार नव्हती. ती म्हणली येणार तुमच्यासोबत. ठीक आहे. मग ठरलं दोघांचं. मग जिथं रस्ता दिसेल तिथे चालत चालत निघाले आणि इकडे राजा राणीचा दोघांचा संसार सुरू झाला. खरं तर असं म्हणतात की म्हणजे आई ही घराला घरपण देते, पण ते पुंडलिकाच्या डोक्यात काही येत नव्हतं. आणि एक दिवस असंच बोलत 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 ते दोघं पुंडलिकाचे आई वडील काशी विश्वेश्वराच्या मंदिरापर्यंत येऊन पोहोचले. पण तोपर्यंत आई आंधळी झाली होती, कारण आईने इतके रडून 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 स्वतःच्या डोळ्याचे हाल करून घेतले होते. तिला खरंच वाटत नव्हतं अजून की माझ्या पोराने मला घराच्या बाहेर काढलं. रडून रडून तिचे डोळे गेले आणि मग ते चालायचं कसं? तर पुंडलिकाचे वडील एक काठी घेऊन येतात, लांबकी अशी मोठी काठी, आणि ते असं धरतात काठीला पुढच्या भागाला आणि मागच्या टोकाला सांगतात की मागच्या टोकाला तू धर, म्हणजे जिथे मी जाईल तिथे तू न अडकळता ना कुठे जाता वाट चुकता माझ्यासोबत येशील. असे करत करत ते विश्वेश्वराच्या मंदिरापर्यंत येतात. पण तिथेही त्यांना काही साधं नव्हतं राहणं, कारण लोक त्यांना भिक्षा जरी मागायला आले तर त्यांना भिक्षा द्यायची नाहीत. आणि समजा एखाद्या मंदिरात थांबले तर चोर चोर भामटे असं म्हणून त्यांना मंदिराच्या बाहेर काढायचे. असे त्यांचे सहा महिने उलटून गेले आणि बघता बघता पुंडलिकाच्या बायकोला दिवस गेले. मग असंच एका दिवशी पुंडलिक तिच्यासाठी फळं घेऊन आला आणि ती झोपाळ्यावर बसली होती आणि तिच्या तोंडातून एक वाक्य निघाले की काय हो, आपली म्हातारा म्हातारी कुठे गेले असतील? तो म्हणला, का बरं आता का त्यांची आठवण आली, काय करायचं, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय. ती म्हणली, नाही हो आता अवघड आहे, आता घरातली कामं कोण करणार, अशा अवघडलेल्या अवस्थेत आता मी काही करू शकत नाही. बरं झालं असतं ना त्या दोघांना ठेवून घेतलं असतं तर, आई ते आपल्याला नोकर भेटले असते आणि पगारही द्यायचा गरज नाही, एखादा शिळा तुकडा भाकरीच्या तुकड्यावर त्यांनी राहिलं असतं, म्हातारा बसला असता घराची राखण करत आणि म्हातारी असली असते आपल्या कामाला. मग विचार केला पुंडलिकाने, हा बरोबर आहे, माझं जरी काम थोडं कमी झालं असतं. मग म्हणला मग काय करायचं? मग बायको म्हणली जा तुम्ही आता त्यांना शोधून आणा. काय करायचं म्हणजे? पुंडलिक म्हणला ठीक आहे बघतो, प्रयत्न करतो. बायको म्हणली प्रयत्न बियत्न काही नाही, घेऊनच या, आता कोण काम करणार. पुंडलिक म्हणला बर ठीक आहे. मग त्याला भाकरी काही बांधून दिल्या आणि तो गेला, घराच्या बाहेर पडला. पण त्याला आता कळायला लागलं की आता कसं कुठं हुडकू मी, मला काहीच माहित नाही. सहा महिने झाले ते दोघं जाऊन.
त्यांनी हुडकायला सुरुवात केली की सांगायचं अरे असे असे म्हातारे म्हातारी होते. आणि त्यांनी सांगितलं काय की माझे आई वडील होते आणि ते तीर्थयात्रेला निघाले होते, तर तुम्ही त्यांना बघितलं का? त्यांनी ते अजून वापस आले नाहीत. मग लोक म्हणायचे हो हो होते होते, त्यांचं खूप वय झालं होतं पण त्यांना खायला काही नव्हतं, आमच्या तिथं गावच्या मंदिरात होते, भीक मागून ते खाल्ले आणि दुसऱ्या दिवशी निघून गेले. तो म्हणला बर, मग ते कुठे गेले? मग ह्या रस्त्याने गेले. मग तिथल्या पुढच्या गावात जायचा, तिथल्या चौकात जाऊन विचारायचं की असं असं माझे आई वडील होते, असे असे कपडे होते, बघितलं का तुम्ही? मग एकाने म्हणले हो हो बघितले, पण मला नाही वाटत ते अजून जिवंत असतील. तो म्हणला आ असं कसं? तो म्हणला इतके त्यांची तब्येत हाल हाल होती, त्यांना खायला काही अन्न नव्हतं, मला नाही वाटत ते अजून जिवंत असतील, आणि त्यांचं लईच वय झालं बघा. आता तर त्याच्या जीवाची अशी घालमेल व्हायला लागली की आता कसं. निघाला होता कोणत्या उद्देशाने की घरी कामाला लोक पाहिजेत, पण आता त्याची भावना बदलायला लागली की माझ्या आई वडिलांचं काय झालं असेल. आणि त्याला आता कळायला लागले की माझी इतकी अवस्था आहे, त्याच्याही घराबाहेर पडून तीन चार महिने झाले, पण त्याला अजून काही पत्ता लागला नाही. त्याला आता कळायला लागलं की कसलं ऊन आहे, कसं चलत जायचं आणि कोण साधं जेवायला दोन घास देत नाही, चोर चोर म्हणून गावाच्या बाहेर काढतात, तर माझ्या आई वडिलांनी कसं केलं असेल. तर त्याला आता भावना त्याच्या बदलायला लागतात. आणि एका गावाच्या चौकाशा चौकाजवळ तो बसतो आणि तो विचार करत असतो की मला भूक लागली तर मी काय करू. तर तिथे एक संत्र्याची बाग असते आणि तो जातो की संत्री मला खायचेत. जवळ जातो, तोडायला जातो, तेवढ्यात एक माणूस, ए बाबा काय करतोयस हे? तो म्हणतो का काय झालं, मला भूक लागली, मला संत्री खायची. तो मला नाही नाही असलं घोर पाप करू नकोस, कारण ह्या ज्या ऋषीची बाग आहे ही, त्या ऋषीने श्राप दिलाय, जो कोणी मनुष्य या बागेतली संत्री मला न विचारता, माझी न परवानगी घेता खाईल, तो तिथे जळून भस्म होऊन राख होईल. त्याला वाटलं बरं झालं सांगितलं, पण तो म्हटला असा कोणता ऋषी आहे? त्याने सांगितलं एक कुकुट ऋषी आणि त्यांचा तिकडे आश्रम आहे. तो म्हटला बर. त्यांनी इकडे मान वळवली तर तीन बायका जे मलिन वस्त्र घेऊन तिकडे गेल्या होत्या, त्या झोपडीकडे गेल्या, त्या आश्रमाकडे गेल्या आणि तो त्या रस्त्याला लागला. आणि त्या आश्रमाच्या बाहेर येऊन त्यांनी बघितलं की ज्या बायका आल्या होत्या मलिन वस्त्रात, तर त्या झोपडीच्या बाहेर पडत होत्या, एकदम लखलखत, एकदम चैतन्य चेहऱ्यावर होतं. त्याला आश्चर्य वाटलं की कसं काय. आणि त्या तीन बायकांना त्यांनी थांबवलं की म्हणलं देवी मातानो, मी तुम्हाला जाताना बघितलं तुम्ही इतक्या मलिन अवस्थेत होता, तुमच्या घा अंगावर इतकी घाण चढली होती आणि आता तुम्ही इतकं लखलखताय, इतकं पवित्र, इतकं शुद्ध होऊन तुम्ही आलाय, तर ते कसं काय? तर त्यांनी सांगितलं पुंडलिका. त्याला आश्चर्य वाटलं असं कसं काय, पहिलीच भेट, ओळख ना पाळख, पण कसं काय पुंडलिक म्हणजे तुम्हाला माझं नाव कसं कळालं?
मग त्यांनी सांगितलं की तुला जसं वाटतं ना तसं आम्ही साध्या बायका नाही आहोत, आम्ही तिघी नद्या आहोत, ही नर्मदा, ही सावित्री आणि मी गोदावरी. तुमच्यासारखे जे असतात पापी लोक, ज्यावेळेस आमच्या पात्रात येऊन स्नान करतात त्यांचे पाप स्वतः धुवून पवित्र होऊन बाहेर जातात, पण आम्हाला पापी आणि मलिन करून जातात. तर आम्ही आमचे पाप धुण्यासाठी या ऋषींच्या आश्रमात येतो, त्यांची इतकी कामं करतो आणि त्यांची फक्त एकदा दृष्टी घेऊन आम्ही जातो. त्याला वाटलं अशी कुठली सिद्धी आहे, मलाही घ्यायची अशी सिद्धी. तो म्हणला मलाही भेटायचं ऋषीला, मग कुठे आहेत मग ऋषी? त्या म्हणला थांब, आता आमची जायची वेळ झाली, ते तुला इथंच भेटतील. ठीक आहे म्हणला. मग तो खूप वेळ थांबला पण ऋषी काय बाहेर येणार. त्याने तर बघितलं आत की काय चालू आहे, दार अर्ध उघडं होतं. तर तो बघतो की ऋषी आपल्या आई वडिलांची सेवा करत असतात, आईचे पाय दाबत असतात आणि वडिलांचं डोकं दाबत असतात. त्याला बघून आश्चर्य होतं की अच्छा. मग तो बसतो थोडा वेळ, एकदा एकदा तो हाक पण मारतो की ऋषी मला तुम्हाला भेटायचंय. ते म्हणतात थांब थांब मी येतोय बाहेर. मग ते बाहेर येतात, धुतलेले कपडे पिळून वाळू घालत असताना त्याला बोलतात, बोल पुंडलिका बोल. तर बोलतात की ऋषी तुमच्याकडे अशी काय सिद्धी आहे, तुम्ही कुठं तुम्ही कुठून दर्शन करून आला, तुम्ही काय पूजा केलीत, मला पण सांगा, मला पण ते करायचंय. तर तो म्हणतो का बरं? तर तो म्हणतो की माझ्या आयुष्यात आता सध्या खूप अडचणी चालू आहेत, मला तुमच्यासारखी सिद्धी प्राप्त करून मला इथं सुखा समाधानी राहायचंय. तर ते म्हणतात की पुंडलिका, मी कुठं पूजा केली नाही, मी कुठल्या तीर्थक्षेत्राला गेलं नाही, मी कुठल्या देवाची आराधना केली नाही. त्याला आश्चर्य वाटतं, मग तुम्ही काय केलं? मी फक्त माझ्या माता पित्याची सेवा केली, मी तेहतीस कोटी देवांची सेवा केली. असं म्हणतात ना की तेहतीस कोटी देव फक्त तुमच्या माता पित्याच्या चरणामध्ये असतात. एक खूप सुंदर प्रसंग पण आहे की ज्यावेळेस गणपती आणि त्याच्या मोठ्या भावाला